शेतकरी कामगार पक्षातून नगरसेवक बनून 2019ची विधानसभा निवडणूक लढवून ज्या शेका पक्षाने अनेक पदे दिली त्या शेका पक्षाला सोडण्याचा हा त्याग करून भारतीय जनता पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतला. मात्र ज्यांच्या जीवावर हा झेंडा खांद्यावर घेतला, इतका मोठा त्याग केला, त्या त्यागाची जराशीही किंमत भाजपच्या नेत्यांना वाटावी असे कधीही दिसून आले नाही. कार्यकर्त्यांना माझी भाजपमध्ये होणारी घुसमट लक्षात येत होती आणि भाजपच्या याच दुय्यम स्थान देण्याच्या वृत्तीला माझ्यासह कार्यकर्ते पुरते वैतागले असल्यामुळे अखेर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मला भाजपला रामराम ठोकावा लागला असल्याचे मत माजी नगरसेवक haresh keni यांनी बोलताना व्यक्त केले. मूळचे काँग्रेसवासी असताना त्यांनी राष्ट्रवादी congress party, शेतकरी कामगार पक्ष आणि भाजप पक्षातून आपला राजकीय प्रवास केला. त्यामध्ये शेकापच्या काळात haresh keni हे पंचायत समिती सदस्य, सभापती तसेच पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर त्यांच्या प्रभाग 3 मधून नगरसेवक झाले. दरम्यानच्या काळात शेतकरी कामगार पक्षातून भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवून त्यांनी 86,000 मतांचा टप्पा पार केला. असे असताना आता सत्तेतील भाजपमध्ये ते एक सक्रिय पदाधिकारी होते. मात्र भाजपच्या स्थानिक नेतृत्वामध्ये त्यांना दुय्यम स्थान दिल्याचा आरोप करीत त्यांनी भाजप पक्षाला रामराम ठोकून congress पक्षात प्रवेश केला. याबाबत त्यांनी अनेक मुद्दे समोर आणले. यामध्ये त्यांनी सांगितले की जनता ही भाजपच्या त्रासाला पुरती कंटाळली आहे. येणाऱ्या काळात आता भाजपचे उलटे दिवस देखील जनता सुरू करू पाहत आहे. त्यामुळे जनतेने आता आगामी निवडणुकांमध्ये congress आणि काँग्रेसच्या सोबत असणाऱ्या आघाडीतील घटक पक्षांना संधी द्यावी असे आवाहनही haresh keni यांनी या निमित्ताने केले.
नक्कीच मोदीजीच्या नेतृत्वाखाली देश आर्थिक महासत्ता बनेल, म्हणजे माझ्या सहित पूर्ण जनतेची अपेक्षा होती की देश एक जगातला आर्थिक महासत्ता बनेल, परंतु गेले 11 वर्षाच्या कालखंडात आज बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. शेतकरी आत्महत्या आज जवळजवळ वर्षभराच्या कालखंडात शेतकरी महाराष्ट्रात 2,000 शेतकरी आत्महत्या केलेली आहेत. मध्यमवर्गीय आणखी गरीब होत चालले आहे. धंद्यांची अवस्था अतिशय वाईट होत चालली आहे. शेअर मार्केट घसरत चालले आहेत. सोन्याचा भाव वाढत चाललेले आहेत. अशा परिस्थिती आज देशभरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे नक्कीच जनतेची भावना या भारतीय जनता म्हणजे जी अपेक्षा होती जनतेला ती आपल्याला दिसत नाही. त्यामुळे माझ्यासहित जनता ह्या भारतीय जनता पार्टीवर नाराज होत चालले आहे. त्यामुळे नक्कीच मी त्या जनतेच्या भावनेशी सहमत होऊन त्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. तर पनवेल तालुक्यात सुरुवातीचा कालखंड पाहिला तर शेतकरी कामगार पक्ष आणि congress हे दोन्ही पक्ष होते आणि दोन्ही पक्ष तुल्यबल होते. नक्कीच मध्यंतरीच्या कालखंडात congress कमजोर झालेला आहे, परंतु काँग्रेसला मानणारा वर्ग अजूनही भरपूर आहे. मग हे सर्व नेते, आमचे ज्येष्ठ नेते आरशीबाई गरज साहेब, जे.आर. पाटील साहेब, ह्या अध्यक्ष पनवेल तालुका अध्यक्ष सुदाम पाटील साहेब, स्वातीताई, किंवा अन्य सर्व जे काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना एकत्र आणून congress नक्कीच या तालुक्याला एक चांगला नेतृत्व देण्याचं, कारण आज नागरिक जो अपेक्षा होती ती अपेक्षा भारतीय जनता पार्टी ह्या पनवेल जशी देशात परिस्थिती तशीच परिस्थिती पनवेलमध्ये आहे. नक्कीच काँग्रेसच्या माध्यमातून ह्या तालुक्यात आम्ही एक चांगला संघटना बांधून ह्या जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करू. नक्कीच आगामी महापालिकेच्या दृष्टीने आज या ठिकाणी congress असू दे, राष्ट्रवादी असू, शेतकरी कामगार पक्ष, शिवसेना उद्धव गट हे मनसे किंवा अन्य पक्ष, म्हणजे जी जी परिस्थिती उद्भवली त्याप्रमाणे सर्वजण एकत्र येऊन ह्या तालुक्यातले जे प्रश्न आहेत, मग आज बघितलं असेल तर पाणी प्रश्न तीव्र आहे, टॅक्सचा प्रश्न सुटलेला नाही, महापालिकेतला कारभार अनगोंदी चालू आहे, रस्त्यांची बिकट अवस्था चालू आहे आणि आज बघत असतो जनता आपल्याला आज जे जनतेचे मेसेज असतात, एखादा फेसबुक वगैरे टाकला तर आपल्याला दिसतो की कुंपणच शेत खात आहेत. म्हणजे अशा वाईट परिस्थितीत पनवेल तालुका चाललेला आहे. तर नक्कीच सर्वांनी एकत्र, सर्व पक्ष एकत्र येऊन नक्कीच या ठिकाणी जी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे ती नक्कीच जनता एक विरोधात कल दिसतो, विरोधात कल दिसतो आणि तो फायदा ह्या सर्व पक्षांना होणार आहे. जनतेचा कौल याच्या अगोदर 15 ते 20 वर्षे भारतीय जनता पार्टीला दिले आहेत. आज पनवेलची अवस्था आपण बघितलेली असेल, प्रत्येक ठिकाणी जनता त्रासलेली आहे. तर नक्कीच याच्या पुढे जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की काँग्रेसला तुम्ही संधी द्या किंवा परिस्थितीनुसार काँग्रेसच्या बरोबर जे जे आघाडीचे घटक येतील त्यांना येत्या महापालिकेला संधी, मतदानाद्वारे संधी द्यावा हीच विनंती करतो.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.